कार्यकर्ते जरा जावं त्या ड्रोनला दगड घाला.
लक्षात घ्या,
ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्सला रस्ता द्या,
कळत नाही.
लक्षात घ्या,
ॲम्ब्युलन्सला रस्ता द्या.
ड्रोन ऑपरेटर कोण आहे बघा, त्याला कान पडा आता.
नितिराज मगाशी तुम्ही त्यांना परमिशन दिलं नाही.
आकाशात ज्या कोणाचा ड्रोन आहे त्यांना आपला ड्रोन काढून घ्यायचा हो.
ड्रोन कुठे लँड होतोय बघा आणि जप्त करा.
नितिराज मगाशी तुम्ही परमिशन दिला ते असं बोलते ड्रोन
ड्रोन वाले लक्षात येते का तुम्हाला?
बोलते ड्रोन.
ड्रोन वाले लक्षात येते का तुम्हाला?
मराठी कळतंय का ड्रोन वाले? ड्रोन कुठे उतरतोय बघा पोरांनो, त्याला कान पडा आता.
गड क्रमांक ऐंशीची गाडी दारातल्या प्रसन्न संजय शेठ जगदाळे शिरवळकरांचा निशान आणि
मागं दूर कसा निघाला बघा.
जावा जरा पुढे जावा, ड्रोन कुठे लँड होतोय बघा.
सिंगम. गड क्रमांक एक्क्याऐंशीची गाडी शोएब इशाक मुजावर सातारा ऋषिकेश पाटील माझगाव यांचा वायव आणि शशिकांत सीताराम भगत कामोड यांचा साजन. गड क्रमांक ब्याऐंशी गाडी अमित शेठ ढोरे हनुमंत राजोबा मिंदलकर यांचा एकटा आणि सुंदर.
ड्रोन वाले ड्रोन खाली घ्या. ड्रोन ऑपरेटर ड्रोन खाली घ्या. ड्रोन कुठे उतरतोय बघा आणि त्याला जरा प्रसाद द्या.
गड क्रमांक त्र्याऐंशी गाडी शुभम खरात सागर प्रकाश निकम तरतावडी कामोशी यांचा टायगर आणि वजीर.
मराठी कळतं का ड्रोन वाले?
गड क्रमांक चौऱ्याऐंशी गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा घरचा साज अर्जुन आणि राजा.
ड्रोन ड्रोन कुठे लँड होतोय बघा पोरांनो, ड्रोन वाले ड्रोन खाली
एक लक्षात घ्या,
गड
घ्या.
कुणी सुद्धा मैदानात ड्रोन उडू नका.
क्रमांक
शांतता.
पंच्याऐंशी गाडी विठ्ठल रखमाई प्रसन्न वासुदेव देशपांडे छोटा रावसाहेब मुमगा निमगा यांचा लक्ष आणि सुंदर.
स्क्रीन चालू करा. दोनच फेरे राहिलेले आहेत.
सगळ्या स्क्रीन बंद आहेत, स्क्रीन चालू करा.
गड क्रमांक शहाऐंशी गाडी
ए दादा, अरे पेरेला
वीरा अमित शिवणकर खर्शी
दुसरा ड्रोन या
आयोजक कमिटी हे दोन दोन
यांचा रायफल आणि राजनंदिनी नंदुशेठ सागळे गराळेकरांचा लारा. गड क्रमांक सत्याऐंशी गाडी नाथसाहेब प्रसन्न नितीन नाना भाडळे वेळी देवाचे यांचा सायको आणि प्रेमदास दाजीबा राठोड सामान्य यांचा हिरा.
अण्णा
गड क्रमांक अठ्ठ्याऐंशी
जिथं ड्रोन उतरते
मारा मारा त्या कोपऱ्यात.
गाडी
जप्त करा ते दोन्ही पण ड्रोन बघा.
अजय बळवंत खटाळे पातागळे यांचा सर्जा आणि गणा. गड क्रमांक एकोणनव्वदची गाडी गावदेव प्रसन्न समीर महादेव भोईर मोठा गाव अरुण भाऊ रवी डोंबे खन्नाळे डोंबोल डोंबोल यांचा भोला आणि गर्जा.
पूर्वेकडील पूर्वेकडील सगळं पब्लिक काढा आणि स्क्रीन चालू करा.
गड क्रमांक नव्वदची गाडी संत प्रसन्न अथर्व यादव तानाजी यादव शिरगावकरांचा नागे आणि मनसूर.
या फेऱ्यामध्ये बकासूर पळणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी मारामारी करू नका.
गड क्रमांक एक्क्याण्णवची गाडी नाथसाहेब प्रसन्न नानासाहेब प्रसन्न महादेव गुळवे भोरकरांचा महाराष्ट्र केसरी गरुड आणि सोन्या.
मारामारी पोलिसांनी यावा, पोलिसांनी यावा.
गड क्रमांक ब्याण्णवची गाडी नितीन विजय पाटील आणि रफ्तार.
हा तशी करा.
दगड मारू नका, दगड मारू
काढा सगळं इकडचं कोपऱ्यातलं पब्लिक बाहेर.
अरे लागल कोणाला तरी दगड मारू नका रे.
एवढं मधलं गाडा मधलं.
गाडा क्रमांक त्र्याण्णव ची गाडी सिरसाळा मारुती प्रसन्न शुभांगीताई सोन्या ग्रुप चाळीसगाव यांचा संभा डॉन आणि सोन्या.
ड्रोन ड्रोन खाली घ्या.
गाडा क्रमांक चौऱ्याण्णव ची गाडी ज्ञानेश्वर विष्णू गाडे विज्ञ यांचा शंभू आणि शंभू.
ड्रोन ऑपरेटर ड्रोन खाली घ्या आपले.
गाडा क्रमांक पंच्याण्णव ची गाडी नाथसाहेब प्रसन्न डोंजलबा प्रसन्न जयश्रीअण्णा गोळे मुळशीकरांचा शिवाय आणि जीवनराव निलमकरांचा सुंदर.
ड्रोन खाली घ्या ड्रोन.
गाडा क्रमांक शहाण्णव ची गाडी शिवशंभू प्रसन्न समर्थ मच्छिंद्र बाबा
काय झाले रे?
स्वयंसेवाने आपल्या बाहेर निघा सगळ्या.
तिरंगा आणि कमलेवाले बुध परवेज मुनीर मुनारी बुधकरांचा
थांबवा, थांबवा जरा पाच मिनिटं थांबवा, गाड्या सोडू नका.
मैदान थांबवा जरा. सुटल्या.
सुटला
गाड्या सुटल्या जरा मग.
एकशे दहा सुटला या मैदानातला.
आणि एकशे दहा मध्ये लढत चालू आहे.
आणि
कोण होतं या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. तिकडं प्रभू आहे, अलीकडं लके, इकडं बकासूर आणि पाखऱ्या. सुंदर अशी लढत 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 झाली.
मारलं बघ.
ए पहा, ज्यांनी ज्यांनी आता झेंडा नाचिवला, ज्यांनी ज्यांनी झेंडा नाचिवला त्यांना म्हणावं आता बघा
काय झालं? शॉर्ट सर्किट झालं.
हा काय झालं ते बी बघा.
कनेक्शन बंद करा.
अरे इथं तसं चालत नाही.
शॉर्ट सर्किट
एक लक्षात घ्या,
शॉर्ट सर्किट झालेलं आहे, शॉर्ट सर्किट.
शॉर्ट सर्किट आहे, बाजूला सरा सगळ्यांनी.
शॉर्ट सर्किट झालेलं आहे. तिकडे त्या कोपऱ्यात जाऊ ना, गुढी बाजूला सगळे.
ट्रेनकडे कोणी जाऊ नये. ट्रेन पाशी शॉर्ट सर्किट वाले
ए पहा, सर्व प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, सर्व प्रेक्षकांना
ऐका की हो, निकाली पण एक गट राहिलाय खाली.
बाहेर जावा. शॉर्ट सर्किट झालेला आहे, काय कमी जास्त होऊ नये. तुमच्या घरी कोणतरी वाट बघतोय.
एकशे एक एकच गट राहिलाय.
आणि क्रेनवर त्यांनी खाली उतरा. क्रेनवर जे काय मुलं उभे आहेत त्यांनी खाली उतरा.
ट्रेनच्या पाठीमाग
अहो एकच गट राहिलाय संजू अण्णा, अहो एकच गट राहिलाय खाली, जरा बाहेर घ्या, बाहेर घ्या सगळे.
हो बाहेर यावं सगळे, शेवटचा गट सोडून घेऊ द्या.
करा प्रेक्षक.
प्रेक्षक तुम्ही ऐकणार का? प्रेक्षकांनी मैदान मोकळं करा, प्रेक्षकांनी मैदान मोकळं करा.
या सगळे बाहेर या, बाहेर या, खालचे कार्यकर्ते या बाहेर या. शेवटचा गट या मैदानातला सुटण्यासाठी सज्ज होतोय.
स्वयंसेवक.
शेवट आहे, दोन नंबर तासावर गेलेले कार्यकर्ते टी शर्ट वाले
समोर सगळे बाहेर
काय मागच्या नाही तुमचं अनुकरण करायचं, या ना बाहेर आपणच.
स्वयंसेवक.